Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पेठ रोडवर कर्णनगरमध्ये एका सतरा वर्षीय युवकाचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवार दिनांक तीस मे रोजी रात्री बारा वाजता पेठ रोडवरील कर्णनगर इथे उघडकीस आला आहे. आशिष दशरथ रणमाळे, वयवर्ष सतरा असं या खून झालेल्या मुलाचं नाव आहे. कबूतर उडवण्याच्या शिल्लक वादातून खून झाल्याचं प्रथमदर्शनी माहिती मिळत असून पंचवटी पोलिसांनी काही वेळातच संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी: कर्णानगर पेठ रोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा घराच्या बाहेर उभा असताना चार ते पाच संशयितांनी त्याच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात रणमाळे जागीच ठार झाला. या घटनेने गोंधळ उडाल्याने संशयित हल्लेखोर फरार झाले होते. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. संशयिताची माहिती घेत काही वेळात तीन संशयितांना ताब्यात घेतले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. बुधवारी कबूतर रेसवरून वाद झाले होते. आज रात्री त्या वादातून हा खून झाल्याचं प्रथमदर्शनी माहिती पोलिसांना मिळाली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.